बदनापूर तालुक्यातील मेहुणा गावात एका तरुणाची जाळून हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे या प्रकरणी बबन प्रल्हाद जाधव यांच्या फिर्यादीवरून बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय बबन जाधव यांचा बावीस वर्षीय मुलगा आकाश जाधव याला अज्ञात व्यक्तींनी जाळून ठार मारल्याची घटना काल उघडकीस आली या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय जलना स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि स्थानिक पोलीस मिळून आरोपीचा शोध घेत आहेत लवकरच आरोपीला अटक केली जाईल अशी माहिती जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे काल दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी दोघांना प्रल्हाद जाधव राहणार मेवणागाव बदनापूर यांनी पोलीस स्टेशनला आपल्याकडे फिर्याद दिलेली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवर गुन्हा दाखल झालेला आहे की त्यांचा मुलगा आकाश बघन जाधव त्याचा बावीस वर्ष आहे तो घराच्या बाहेर घटला होता आणि सकाळी चार वाजता बघून मग आजूबाजूच्या परिसरात त्यांनी शोध घेतला असता जवळच कोरडे असलेल्या शेततळ्यात त्याचा मृतदेह आढळून आला आणि त्याचा कोणीतरी अज्ञात कारणावर ना आज फोन केलेला असावा अशी त्यांनी तक्रार दिली आणि त्या घटनास्थळावर गेलो तर मृतदेह जळालेल्या अवस्थेत होता आणि खून झालेला दा प्रथम दर्शन दिसत होतं त्यावरून मग आपण पोलीस स्टेशन पदनापूर इथं त्रेचाळीस अवजिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे एकशे तीन एक आणि दोनशे अडतीस भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल आहे घटनास्थळावर मान्य अपर पोलीस अधीक्षक साहेब मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांनी भेट दिलेली आहे मी स्वतः भेट दिलेली आहे आमचे सर्व एल सी बीची टीम आणि स्थानिक पोलीस स्टेशनची टीम कालपासून आम्ही या गुन्ह्याची वापर कर करण्यासाठी प्रयत्न करत आहोत प्राथमिक तपास काल पूर्ण केलेला आहे शवविच्छेदन करून ताब्यात दिलेला आहे आता पारंपरिक आणि तांत्रिक पद्धतीने दोन्ही बाजूने आम्ही या गुन्ह्याचा सखोल तपास करत आहोत जेणेकरून गुन्हा लवकरात लवकर उघडकी सेवा आणि आरोपी अटक व्हावी या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहे यात काही आरोपी अटक अद्याप अद्यापपर्यंत काही आरोपी अटक केले नाहीत तसं काही क्लिपनगर आम्हाला मिळालेत नाही आणि सगळ्याच आम बाजून तपास करत आहोत या गुन्ह्याचा सर्व बाजूनी तपास सुरू आहे आणि निश्चितच काही विचारणारच आम्ही आरोपी निश्चितच अटक करून हा गुन्हा उघडकीस आणू अशी आम्हाला खात्री आहे